3.5 वर्षापासून ज्याची प्रतीक्षा होती त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आता काही दिवसातच, अवघ्या काही महिन्यातच या ठिकाणी सुरुवात होणार आहे. मात्र आतापासूनच या निवडणुकांची रणधुमाळी प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये, प्रत्येक गावामध्ये पाहायला मिळते. जिल्हा परिषदेचं आरक्षण घोषित झाल्यानंतर या ठिकाणी इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली. प्रत्येक पक्ष या जिल्हा परिषदेवर आपलं निर्विवाद वर्चस्व कसं येईल या दृष्टीने इच्छुक उमेदवारांची परीक्षा घेताना दिसत आहेत. हमखास निवडून येणाऱ्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी देण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्षाकडून केला जातोय. bhartiyjantaparty असो, शिंदेची शिवसेना असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे असो किंवा शिवसेना असो किंवा राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार असो, प्रत्येकाने या ठिकाणी शड्डू ठोकलेले दिसत आहेत. sindhudurg जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी खुल्या वर्गाचं आरक्षण पडल्याने ज्या ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहेत आणि ज्या ठिकाणी म्हणजे 9 पैकी 6 ठिकाणी जिल्हा परिषदेच्या 6 जागावरती खुलं आरक्षण सावंतवाडी तालुक्यामध्ये पडलेलं दिसतंय. 3 जागा या महिलांसाठी राखीव पडल्यात, किंबहुना त्याचमुळे सावंतवाडी तालुक्यात तरी जिल्हा परिषदेच्या ज्या खुल्या प्रवर्गातील जागा आहेत त्या ठिकाणी प्रत्येकाने कंबर कसलेले दिसते. काही उमेदवारांनी सावंतवाडी तालुक्यातील दुसऱ्या मतदारसंघातून ज्या ठिकाणी खुला प्रवर्ग पडलाय त्या ठिकाणून निवडणूक लढवण्याची तयारीही केलेली दिसते. संपूर्ण sindhudurg जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या आणि भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बांदा जिल्हा परिषद मतदारसंघाकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. कारण या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकडे इच्छुकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये माजी शिक्षण आरोग्य सभापती प्रमोद कामत असतील, माजी पंचायत समितीचे सभापती शीतल राऊळ असतील, जावेद खतीब असतील, माजी उपसरपंच बाळू सावंत असतील, त्याचबरोबर विद्यमान म्हणजे मागच्या 2017 मध्ये निवडून आलेल्या श्वेताताई कोरगावकर असतील, यांनाही या ठिकाणी संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कारण खुल्या प्रवर्गातील हा मतदारसंघ आरक्षित झाल्याने या ठिकाणी कोणताही उमेदवार, कोणत्याही प्रवर्गातील उमेदवार निवडणूक लढवू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या मतदारसंघात अचानकपणे नवीन चेहरा म्हणून गुरुदत्त कल्याणकर यांच्या नावाची चर्चाही जोर धरू लागले. एकूणच या मतदारसंघाचा जर इतिहास पाहिला गेला तर 2012 नंतर तब्बल 13 वर्षांनी या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण पडलं गेलंय. त्याचमुळे या ठिकाणी प्रत्येकाने आपापल्या उमेदवारांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली. 2012 मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर प्रमोद कामत हे जिल्हा परिषदेमध्ये निवडून आले होते.
त्यानंतर त्यांच्या गळ्यामध्ये शिक्षण व आरोग्य सभापतीची माळ पडली होती. त्यांनी त्या पदाला योग्य न्यायही दिला. त्यांच्या काळामध्ये आलेल्या वेगवेगळ्या साथी त्यांनी नियंत्रण आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल जे विलवडे गावामध्ये आलेली हगवणीची साथ होती, त्यावरही या ठिकाणी प्रमोद कामत यांनी खास डॉक्टरांचं पथक आणून ही साथ आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले होते. सध्याच्या घडीला प्रमोद कामत यांच्याकडे भारतीय जनता पार्टीचं जिल्हा उपाध्यक्षपद आहे. त्याचबरोबर अन्य संस्थांवर ते एक पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत आणि या संपूर्ण बांदा दशक्रोशीमध्ये एक दानशूर व्यक्तिमत्व, अडीअडचणीला धावून जाणारं व्यक्तिमत्व, सरळ हस्ते मदत करणारं व्यक्तिमत्व म्हणून प्रमोद कामत यांच्याकडे पाहिले जात आहे. पक्षाचाही त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्याचबरोबर राणे कुटुंबाशी त्यांची अतिशय जवळचे जवळचे संबंध आहेत. त्यामुळे या मतदारसंघातून प्रबळ दावेदार म्हणून प्रमोद कामत यांच्याकडे पाहिलं जातं. त्यानंतर 2017 मध्ये महिला उमेदवार निवडून आल्या होत्या, त्या होत्या श्वेता कोरगावकर. त्यांनी या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी पकड ठेवली आहे. चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवले, चांगल्या प्रकारचे विकास कामे केली. त्यामुळे त्यांच्यावर पक्षाने संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी देताना भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड केली. भलेही या ठिकाणी खुल्या प्रवर्गात सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला हा मतदारसंघ जरी असला तरी या एक अपवाद म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा श्वेता कोरगावकर यांना ही संधी मिळू शकते. मात्र श्वेता कोरगावकर यांनी त्या ठिकाणी इच्छुकता दर्शवल्यास त्यांच्याही नावाचा पक्षाला विचार करावा लागेल. त्यानंतर तिसरं नाव येतंय ते सावंतवाडी पंचायत समितीचे माजी सभापती राहिलेले, त्याचबरोबर बांदा ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पद भूषवलेले वसंत उर्फ शीतल राऊळ. बांदा शहराबरोबरच बांदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असलेला त्यांचा संपर्क, त्याचबरोबर त्यांना असलेली भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून मिळणारी साथ, वरिष्ठ पातळीवर असलेले त्यांचे संबंध या जोरावर तेही या उमेदवारीवर दावा करू शकतात. शीतल राऊळ यांनी बांदा या ठिकाणी क्रीडा संकुल व्हावे यासाठी थेट आमदार दीपक केसरकर म्हणजे त्यावेळी कॅबिनेट मंत्री असताना थेट त्यांच्या विरोधात शड्डू ठोकला होता, त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याचाही इशारा दिला होता. तर त्यानंतरही त्यांनी थेट मंत्रालय गाठत आपल्या वरिष्ठ भाजपच्या मंत्र्यांपर्यंत क्रीडा संकुलासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळे त्यांचाही या मतदारसंघावर हे उमेदवारीसाठी दावा होऊ शकतो. आणि या सर्वात अनपेक्षितपणे नाव समोर आलंय ते म्हणजे गेल्या वर्षभर ज्याने भाजपचे मंडल संयोजक म्हणून काम अतिशय सुरेख पद्धतीने केलं ते गुरुदत्त कल्याणकर यांनी. ग्रामीण भागामध्ये असलेल्या ग्रामीण भागातील लोकांसाठी अतिशय सुंदर असं त्यांनी उपक्रम राबवले. त्या ठिकाणी ग्रामीण भागाच्या लोकांची नाव ओळखत त्यांना त्यांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे गुरुदत्त कल्याणकर हा नवीन चेहराही पक्षाकडून दिला जाऊ शकतो, कारण प्रत्येक पक्ष हा नवीन चेहऱ्याच्या शोधात असतो. नवीन सत्तेच्या शोधासाठी नवीन चेहरा या ठिकाणी प्रत्येक पक्ष शोधत असतो. त्यामुळे गुरुदत्त कल्याणकर यांच्या नावाचाही विचार होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यात गुरुदत्त कल्याणकर यांनी आपण या मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचा दावाही केलाय. त्यांनी या ठिकाणी कला व क्रीडा शिक्षकांच्या नेमणुकीसाठी आंदोलन केलं होतं. या शिक्षकांना विना अनुदानित असलेल्या या शिक्षकांना दरमहा 10,000 रुपयेपर्यंत अनुदान मिळावं यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी आमदार दीपक केसरकर हे मंत्री होते, शालेय शिक्षण मंत्री, आणि त्यांच्या माध्यमातून या शिक्षकांचा प्रश्नही त्यांनी सोडवला होता. त्यानंतर नारळ व सुपारी हवामानावर आधारित पीक विमामध्ये घेण्यासाठीही त्यांनी प्रयत्न करत शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आवाज उठवला होता. त्याचबरोबर बांदा या ठिकाणी महत्त्वाच्या या शहरामध्ये BSNLच्या बॅटरी बॅकअप नसल्यामुळे BSNLची सेवा पूर्णपणे कोलमडली होती. ती बॅटरी बॅकअपची सेवा मिळावी यासाठीही त्यांनी भरपूर प्रयत्न केले. त्याचबरोबर संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये गाजलेल्या उड्डाण पुलाच्या समस्यांबाबतही गुरुदत्त कल्याणकर यांनी वारंवार आवाज उठवला. म्हणजे सुरुवातीपासून हे उड्डाणपूल पूर्ण होईपर्यंत प्रत्येक बारीक सारीक समस्येवर गुरु कल्याणकर यांनी या ठिकाणी आवाज उठवलेला दिसतोय. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आवश्यक असणारे अवजारे अनुदानित करण्यावरही त्यांनी भर दिलेला दिसतोय. डेगवे तांबोळी फॉरेस्टच्या रस्त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर तिलारी कॅनलवरील रस्त्या डांबरीकरण करण्यासाठी मंजुरी मिळावी यासाठीही त्यांनी पाठपुरावा केला. जिल्हा परिषद गावामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून गाव विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वीच वीज वितरण कार्यालयात तक्रार निवारण केंद्र सुरू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला त्वरित यश आलंय. त्यामुळे गुरुदत्त कल्याणकर यांची एक वेगळी प्रतिमा या बांदा शहरात, बांदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोरली गेली. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागामध्ये विविध गावामध्ये या ठिकाणी आरोग्य शिबिरे आयोजित करून गुरुदत्त कल्याणकर यांनी आपलं काम त्या ठिकाणी मंडल संयोजक असताना सुरू केलंय, जेणेकरून मतदार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल. एकूणच ह्या नावांची जर यादी बघितली तर निश्चित भारतीय जनता पार्टी समोर या इच्छुक उमेदवारांची यादी फार मोठी आहे. त्यामुळे उमेदवारी देताना या ठिकाणी कुणाला झुकतं माप दिलं जाईल हाही एक प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींसमोर असणार आहे. सध्याच्या घडीला प्रमोद कामत हे या मतदारसंघातून प्रबळ दावेदार मानले जात आहेत. त्यांचा कार्यकाळ अतिशय उज्ज्वल असल्याने आणि एक अनुभवी आणि प्रशासनाची जाण असलेला असा हा अनुभवी चेहरा बांदा जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक दुसऱ्या वेळी आहे. त्यामुळे त्यांच्या नावाचा प्रबळ दावेदार ते मानले जात आहेत, त्यामुळे त्यांच्या नावाचाच अधिक विचार होऊ शकतो. मात्र एक नवीन चेहरा, एक फ्रेश कॅन्डिडेट म्हणून गुरुदत्त कल्याणकर यांच्या नावाचा विचारही भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींना करावा लागेल. येणाऱ्या काही दिवसातच बांदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये या उमेदवारीची चर्चा रंगत असताना उमेदवार जाहीर होईल, त्यानंतर प्रचाराला सुरुवात होईल. मात्र प्रमोद कामत, गुरुदत्त कल्याणकर, शीतल राऊळ, श्वेता कोरगावकर, त्याचबरोबर माजी उपसरपंच बाळू सावंत, जावेद खतीब यांच्याही नावाची त्यांच्या त्यांच्या समर्थकांकडून चर्चा केली जाते. मात्र अंतिम निर्णय हा पक्षाच्या बैठकीमध्ये घेतला जातो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जिल्हा परिषद मतदारसंघामधून प्रमोद कामत यांना दुसऱ्यांदा उमेदवारी मिळणार, श्वेता कोरगावकर यांना अपवादात्मक या ठिकाणी पुन्हा एकदा विजयी घोडदौड कायम राखण्यासाठी उमेदवारी दिली जाऊ शकते की पंचायत समितीचे सभापती राहिलेले शीतल राऊळ यांना या ठिकाणी संधी मिळते की नवीन चेहरा म्हणून ग्रामीण भागात प्रसिद्ध असलेल्या आणि ग्रामीण भागातील लोकांशी ज्यांची नाळ बऱ्यापैकी जोडली त्या गुरुदत्त कल्याणकर यांना या बांदा जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी मिळते का हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांची भली मोठी यादी असल्यामुळे विरोधकांना मात्र या ठिकाणी उमेदवार शोधताना थोडीशी कसरत ही करावी लागणार आहे. या ठिकाणी शिंदे शिवसेनेची ही ताकद आहे. जर युती झाली नाही तर शिंदे शिवसेना ही या ठिकाणी उमेदवार देईल आणि त्या उमेदवारात या तगड्या उमेदवाराचा शोधही शिंदे शिवसेनेकडून घेतला जातोय. दुसऱ्या बाजूचा विचार केला तर महायुती झाली तर विरोधक म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्याची दाट शक्यता आहे. कारण बांदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद आहे. त्यामुळे ही ताकद आजमावण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चितपणे होईल. मात्र तूर्तास तरी भारतीय जनता पार्टीकडे तुल्यबळ असे तगडे उमेदवार असल्यामुळे शिंदे शिवसेना असेल, महाविकास आघाडी असेल, यांना उमेदवारी शोधताना समोरचा उमेदवार कोण असेल त्याच्या अंदाजानुसार त्याला योग्य ती लढत देणारा, समोरच्या उमेदवाराला एक अटीतटीची झुंज देणारा असा उमेदवार शोधावा लागेल, एवढं मात्र निश्चित. एकूणच या दिवाळीच्या अगोदर आरक्षण जाहीर झाल्याने आता मात्र इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली. त्यामुळे यंदाची दिवाळी सर्व मतदारांसाठी गोड होणारी ठरणार आहे आणि त्यानंतर हे दिवाळीचे फटाके निवडणुकीचे फुटले जाणार आहेत. पाहूया येणाऱ्या काळामध्ये कोण फटाके जास्त प्रमाणात फोडेल आणि विजयी पताका ही या मतदारसंघामध्ये फडकवेल. धन्यवाद.